H M Ghatmatha news.
काल आपल्या तुरची गावात विश्वजित सुरेश खबाले या तरुणाला आमच्या येराकाठच्या त्यांच्या शेतात मोटर बंद करायला गेल्यानंतर बिबट्या दिसला. वन विभागाला मी ह्या संदर्भात माहिती कळवली. शेतकऱ्यांना बिबट्याच्या पायाचे ठसे म्हणजे खरंच तो बिबट्या आहे का हे पाहण्यासाठी पाठवले. आसपासच्या पंचक्रोशीत बिबट्याचं दर्शन झाल्याचं आपण ऐकतोय, त्या संदर्भातल्या बातम्या आपण पाहतोयच. बिबट्या जर समोर आलाच तर आज मी थोडीफार इंटरनेटवर माहिती पाहिली. बिबट्या जर समोर आला तर आपण उभा राहून दोन हात उंच करून जर आरडाओरडा केला तर बिबट्या आपल्यावर हल्ला करण्याची शक्यता कमी असते. बिबट्या हा असा प्राणी आहे जो आपल्यापेक्षा कमी उंचीच्या प्राण्यांच्यावरच शक्यतो हल्ला करतो. जर तुम्ही बिबट्याला पाहून झाडावर चढण्याचा किंवा झाडीत लपण्याचा प्रयत्न केला तर मात्र तो तुमच्यावर नक्कीच हल्ला करेल. तुम्ही त्याला घाबरलाय, घाबरून पळून जाताय हे जर त्याला जाणवलं तर बिबट्या तुमच्यावर हल्ला करण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं बिबट्या जर तुमच्यासमोर आलाच तर दोन्ही हात वर करून जर तुम्ही आरडाओरड केला तर नक्कीच तुम्ही बिबट्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा जीव वाचवू शकता. रात्री अपरात्री शेतात जात असताना शक्यतो आगीची मशाल पेटवून आपण जावं. शक्यतो एकट्याने शेतकरी बांधवांना मी विनंती करतोय की आपण एकट्याने शेतीत शेतात न जाता फारच गरज असेल तर एक दोघा तिघांनी जाण्याचा प्रयत्न करावा. घाबरून न जाता सतर्क राहावं आणि बिबट्याला पकडण्यासाठी आपण प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
H M Ghatmatha news.